विश्व ब्रह्म भासे ऐक्यता देही, अनुहाती पाही अपार नाद. देखिला परी संयोगे व्यापिला, विश्व तरीच झाला बाईयांनो. पिंड ब्रह्मांडाचा विस्तार विस्तारला, माझा मीच झाला कोण परी. ज्ञानदेव म्हणे या अर्थाची सोय, घरी माझी माय मुक्ताबाई. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञामध्ये आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय 7 ज्ञान विज्ञान योग यातल्या 9 क्रमांकाच्या श्लोकाचं चिंतन करत आहोत. पुण्यो गंधः पृथ्वी व्यायाम च तेजश्चास्मि विभावसु, जीवनम सर्वभूतेषु तपस्यास्मि तपस्वीषु. भगवंत म्हणतात, माझी परा आणि अपरा या दोन्ही शक्तीद्वारे मी हे संपूर्ण विश्व साकारलंय. म्हणजे जीवसृष्टी आणि पंचमहाभूतादी पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश ही सर्व माझे आश्रित आहेत. यांचं मूळ बीज मी आहे, यांची उत्पत्ती माझ्यापासून आहे. ही संपूर्ण जड, चैतन्य, चर, अचर या सगळ्या वस्तू, सगळे जीव जीवाणू ही सर्व भगवंत सांगतात माझी निर्मिती आहे. सृजी पाळी संहारी, जन्म पालन आणि संहार सर्व काही भगवंताच्या अधीन आहे महाराज. आणि भगवंत हा सर्वात संयमी आहे. अर्थात सर्वात संयमी कोण असेल तर तो यमराज आहे. एक क्षण सुद्धा आधी घेऊन जाण्याकरता येत नाही महाराज, पण घटिका भरली तर एक क्षण सुद्धा थांबत नाही. म्हणून तर विभूती योगमध्ये भगवंत म्हणतात यमहा संयमतामहम. अर्जुना, संयमांमध्ये उच्च जो यम, तो यम सुद्धा मीच आहे भगवंत म्हणतात. स्थिती, पाळी आणि संहारी तिन्ही कार्य भगवंत आपल्या आधिपत्याखाली करून घेत असतात.
प्रत्येक जीव हा आहाराविना राहू शकत नाही. त्याच्या आहाराची व्यवस्था भगवंताने केलेली आहे. जीव जीवस्य जीवनम. प्रत्येक जीव दुसऱ्या जीवावर आधारित असला तरी सर्वांची उत्पत्ती मात्र भगवंतापासूनच आहे. म्हणजे सर्वांचा पालन करता हा भगवंतच आहे. असं असलं तरी सर्वांची निर्मिती भगवंत म्हणतात माझ्यापासून आहे आणि मीच सर्वे सर्व आहे. दृश्य अदृश्य जे काही दिसत आहे ती सगळी माझीच निर्मिती आहे आणि जे जे दृश्य आहे त्याचा नाश हेही ठरलेलंच आहे भगवंत म्हणतात. आणि तेच भाष्य माऊली ज्ञान विज्ञान योग ज्ञानेश्वरी अध्याय 7 ओवी 38 क्रमांकाच्या ओवीमध्ये म्हणतात, एके पवनेचे नी पिती, एके तृणास्तव जिती, एके अन्नाधारे राहती, जळे एके. या ठिकाणी चार प्रकारचे जे जीवजंतू दिलेले आहेत, अंडज, स्वेदज, जारज आणि उद्गज. या चारही प्रकारांचं पोषण भगवंताने निर्मित केलेल्या अपराशक्तीद्वाराच केले जातं महाराज. पंचमहाभूतांद्वारे संपूर्ण या विश्वाचा गाडा भगवंत हाकत असतो. अर्थात या संपूर्ण जीवसृष्टीमध्ये काही सरपटणारे सापासारखे प्राणी आहेत किंवा पशुपक्षी पक्षी आहेत, ते अंडजमध्ये मोडतात. काही वारा पिऊन जगतात, काही पशुसारखे प्राणी आहेत जे गवतावर उपजीविका करतात, त्याला अपवाद हिंस्र प्राणी आहेत, ते इतर जीवांवर उपजीविका करतात. आणि काही माणसासारखे प्राणी आहेत, ते अन्नावर जगतात. माशासारखे प्राणी मग हे जलचर आहेत, ते पाण्यावर आपली उपजीविका भागवतात. एके पवनेची पिती, एके तृणास्तव जिती, एके अन्नाधारे राहती, जळे एके. प्रत्येकाचा आहार वेगवेगळा आहे, परंतु या संपूर्ण आहाराची व्यवस्था, त्याची निर्मिती जीवासकट भगवंत म्हणतात मी केलेली आहे.
जगत असतील ते या इतर शक्तीद्वारा, पंचमहाभूतांद्वारे निर्मित केलेली जी काही अन्नव्यवस्था आहे किंवा उपजीविकेचे जे काही त्यांचे साधन आहेत, मग आपण पाहिल्याप्रमाणे त्यात अन्न असेल, गवत असेल, इतर प्राण्यांचं मांस असेल, हवेवर काही जगणारे आहेत, काही पाण्यावर जगणारे आहेत, परंतु हवा, पाणी, खं मनो बुद्धिरेवच अहंकार इति मे भिन्ना प्रकृतीर अष्टधा, या भगवंताच्याच प्रकृती आहेत आणि त्या प्रकृतीवर जीव आपली उपजीविका भागवत असतो. जीवाचं पोषण पालन या प्रकृतीद्वारा केले जातं. त्या प्रकृतीची निर्मितीसुद्धा भगवंत म्हणतात मीच केलेली आहे. दिसायला वाऱ्यावर जगतायत, दिसायला गवतावर जगतायत, अन्नाद्वारे जगतायत किंवा मांसाहार करून जगतायत, परंतु अन्न म्हणा, गवत म्हणा, इतर जीव, जीवो जीवस्य जीवनम या तत्वाप्रमाणे जीवावरच जीवाला मारून जीव उपजीविका भागवतो. ही सगळी निर्मिती भगवंत म्हणतात माझीच आहे. पुण्यो गंधः पृथ्व्यां च तेजश्चास्मि विभावसो जीवनम सर्वभूतेषु. सर्व भूतमात्रांचा आहाराची व्यवस्था, त्यांना जगण्याकरता पोषक वातावरण निर्माण करून देण्याचं कार्य भगवंतच करत असतात. म्हणून माऊली तेच वर्णन करतात. भगवंत अर्जुनाला सांगतायत आणि माऊली ते वर्णन करतात. एके पवनेची पिती, एके तृणास्तव जिती, एके अन्नाद्वारे राहती, जळे एके. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.